मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह मथुर पण आलाय बघा या shrinath kesari fortunerच्या मैदानामध्ये. मित्रांनो, आत्ता जस्ट आलाय मैदानावरती मथुर, कसा बघतोय बघा. आणि त्याला बघायला सर्व फॅन्स मंडळी आलेली आहेत. काय काय
नमस्कार.
काय कसं काय नियोजन असणार आहे? मथुर आलाय का मैदानावर?
हो, आणलाय की दोन्ही पण, सर्जा आणि मथुर दोन्ही पण आणले.
हा, बरं, आत्ता सर्जा पळायला गेलाय.
हो, सर्जा आणि कॉकटेल आहे.
सर्जा कुणासोबत दिसेल? सर्जा आणि पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल दिसणार आहे.
कॉकटेल. हां
बरं, प्रथमच ही जोडी पळते सर्जा.
हां, प्रथम प्रथमच दोन्ही पण बैल प्रथमच पाहणार आहेत, म्हणजे आदतमध्येच आहेत दोन्ही.
आणि बरं, चला जा बोल. मथुर कुणासोबत दिसेल?
मथुर आणि पुष्पराज आहे.
पुष्पराज, माधव मुट्टीकरांचं.
हां, माधव मोठी आणि आपला सर्जा आणि पिंटू शेटचा कॉकटेल आहे.
बरं, आदत वासरू आहे आणि आत्तापर्यंतचा इतिहास आहे, आज जेव्हा जेव्हा आदत वासरं मथुरसोबत घातलेत, मथुरनं कधी नाराज नाही केले.
नाराज नाही केला आज पण इतिहासच घडवायला लागला आदत वासरू घालून.
हां,
100% देवाच्या कृपेने आशीर्वादाने, शाहूगिरी महाराजांच्या आशीर्वादाने 100% घडवू काहीतरी.
बरं, मला वाटतं मथुर माधा मुट्टीलाच होता एक.
हो, मथुर माधव मुठीला, कारण की मैदान माधव मुठीपासून जवळ असल्यामुळं बैल 2 दिवस इथंच उतरावला लागला.
बर, भैया, तीन फेऱ्यातलं सर्जाचं पहिलंच मैदान आहे का पळलंय यापूर्वी?
नाही, पहिलंच मैदान आहे सर्जाचं, 3 फेऱ्याचं पहिलं पहिलं मग आला याला.
सर्जाचं पहिलंच मैदान. मथुर आलाय आत्ता मैदानावर. बर, एक प्रकारे गर्दी भरपूर होणार आहे, प्रेक्षकांना काय आवाहन करा?
हो, अजून तरी मोठी बैल निघाल्यात ना, मथुर बकासूर अशी मोठी मोठी जी नावाची बैल आहेत ती निघाल्यानंतर खूप गर्दी होणार आहे.
हां,
म्हणजे प्रेक्षकांची इच्छा पण पूर्ण होणार आहे सगळ्या इकडच्या.
बरं, फॅन्सला काय आवाहन करा?
फॅन्सला आव्हान की सगळ्यांनी सहकार्य करा पब्लिकने, की बैलांना व्यवस्थित पळू द्या, जास्त गोंगाट करून बैलांना प्रेशर आणू नका, बैलांना त्यांच्या ह्यांनी पळू द्या, एवढंच विनंती.
हां, बर बर, दादा आलेत?
दादा एक 10 मिनिटात पोचतोय दादा.
बर, इथे येत आहेत दादा.
हो, 10 मिनिटात पोचतोय.
काय अपेक्षा राहतील दादा आज?
अपेक्षा गुलालाचीच आहे अपेक्षा आपल्याला, आणि 100% ती करूच.
हां हां, आणि एक सर्जाकडून काय अपेक्षा आहेत?
सर्जा आता पहिल्यांदा आणला 3 फेऱ्याच्या मैदानात, बघू आता पायरा पण चांगला केला, बैल पण आपला पिंटूचा कॉकटेल आहे सर्जाला.
हां, बर,
100% सर्जा पण काहीतरी घडवून दाखवलं.
चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला. चला.
धन्यवाद भाऊ.